नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत करते. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेला पुन्हा एकदा शक्तिशाली राष्ट्र म्हणून विकसित करण्यासाठी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जशास तसे आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार भारतावर सव्वीस टक्के आयात शुल्क लादण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेडच्या विनंतीनुसार महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केलेल्या वीज दर आदेशाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. हा आदेश एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार होता, परंतु त्यामध्ये काही स्पष्ट चुका असल्याचे महावितरणाने निदर्शनास आणले. त्यामुळे जोपर्यंत याचिका निकाली निघणार नाही तोपर्यंत जुनेच दर लागू होणार आहेत. मणिपुरात राष्ट्रपती राजवट लागू करण्याला अनुमोदन देण्याचा प्रस्ताव लोकसभेत मंजूर करण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाने देखील मणिपुरात राष्ट्रपती राजवटीला पाठिंबा दिलाय. तर अमित शाह हे खंबीर गृहमंत्री आहेत असं म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी अमित शाह यांचं कौतुक केलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आयात शुल्काविरुद्ध प्रतिउपायांसह लढेल असे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी सांगितले. हेतुपुरस्सर आणि ताकदीने कृती करणं आवश्यक आहे आणि आम्ही तेच करू असे कॅनडाच्या प्रतिसादावर चर्चा करण्यासाठी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी त्यांनी पत्रकारांना सांगितले. गुजरातच्या जामनगरमध्ये भारतीय वायुसेनेच्या एका लढाऊ विमानाचा अपघात झाला. ही घटना सुवार्डा गावाच्या बाहेरील भागात घडली आहे, जिथे जगवार लढाऊ विमान कोसळले आणि त्याचे अनेक तुकडे झालेत. अपघातानंतर परिसरात धुराचे लोट पसरले. या अपघातात एका पायलटचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सरकारी मालकीची टेलिकॉम कंपनी बीएसएनएलने फाय जी इन्फ्रास्ट्रक्चरची टेस्टिंग सुरू केली. आता जयपूर, लखनौ, चंदीगड, भोपाल, कोलकाता, पटना, हैदराबाद, चेन्नई आणि अनेक राज्याच्या राजधानीमध्ये टॉवर साइट्सवर ऑपरेशन सुरू झालं. यापैकी बहुतेक साइट्स फोर जी साइट्स आहेत, ज्यामध्ये एक लाख फोर जी साइट्सचा भाग म्हणून स्थापित केल्या गेल्या आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या संभाव्य नवीन शुल्क धोरणामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. केअर एज रेटिंग्सच्या अहवालानुसार या धोरणामुळे भारताच्या निर्यातीला सुमारे तीन पूर्णांक एक अब्ज डॉलर्स पर्यंतचे नुकसान होऊ शकते, जे देशाच्या सकल देशांतर्गत उत्पादनाच्या झिरो पूर्णांक एक टक्के इतके आहे. हा आकडा छोटा वाटला तरी भारत निर्यात क्षेत्रासाठी हा मोठा धक्का आहे. मलेशियामध्ये हिंदू मंदिरांच्या जमिनींच्या वादामुळे आणि सरकारच्या भूमिकेमुळे हिंदू समाजामध्ये असंतोष पसरलाय. तेवीस हजारहून अधिक मंदिरांच्या प्रतिनिधींची मोठी बैठक या आठवड्याच्या शेवटी क्वालालंपूरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत मंदिरांच्या जमिनीचे संरक्षण आणि सरकारकडून होणाऱ्या अन्यायाला विरोध करण्यासाठी धोरण ठरवले जाणार आहे.
म्यानमारमधील भूकंपामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या तीन हजारांवरती गेली आहे, तर जखमींची संख्या चार हजार पाचशे इतकी झाली आहे. दरम्यान मदत कार्याला वेग येण्यासाठी देशात सुरू असलेल्या यादवीबाबत हंगामी शस्त्रसंधीची घोषणा त्या देशाच्या सत्तारूढ लष्करानं केली आहे. ही शस्त्रसंधी बावीस तारीखपर्यंत सुरू राहील अशी घोषणा तिथल्या लष्करांनी केली आहे. इस्रायली सैन्य गाझामधील लष्करी कारवाईचा विस्तार करून या प्रदेशाचा मोठा भाग ताब्यात घेईल असं इस्रायलचे संरक्षण सचिव इस्रायल क्वाज यांनी म्हटलंय. या भागातल्या दहशतवाद्यांचा आणि त्यांच्या पायाभूत सुविधांचा खात्मा करणं हा या विस्तारित लष्करी कारवाईचा उद्देश असल्याचं क्वाज यांनी एका निवेदनात म्हटलंय. मुंबई मेट्रो तीन लवकरच धावणार असून दहा एप्रिलपासून मेट्रो तीन आरे ते वरळी दरम्यान धावणार असून आरे ते वरळी प्रवास आता अगदी छत्तीस मिनिटांत होणार आहे. आरे ते वरळी मार्गावर मेट्रो सुरू झाल्यानंतर प्रवाशांना धारावी, सिद्धिविनायक मंदिर यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी पोहोचणं सोपं होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी थायलंड आणि श्रीलंकेच्या तीन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. हा दौरा भारत आणि या देशांमधील तसेच बिमस्टेक देशांसोबत सहकार्य वाढवण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलाय. त्याबरोबरच थायलंडचे प्रधानमंत्री पेटोंगटार्ना शिनावात्रा यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करतील. या प्रसंगी अनेक द्विपक्षीय करारांवर सह्याही केल्या जाणार आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जशास तसे आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली असून भारतावर सव्वीस टक्के आयात शुल्क लादण्यात येणार आहे. चीनवर चौतीस टक्के आयात शुल्क आकारले जाणार आहेत. तर अमेरिकेने आयात शुल्क लादण्याचा परिणाम आशियाई शेअर बाजारांवरती झालाय. अभिनेता अक्षय कुमार, आर माधवन आणि अनन्या पांडे यांच्या बहुचर्चित केसरी टू चा ट्रेलर रिलीज झालाय. हा तीन मिनिट दोन सेकंदचा व्हिडिओ असून अक्षय कुमार यावेळी ब्रिटिश राजवटीत अमृतसरमध्ये घडलेल्या जालियनवाला बाग हत्याकांडाची कहाणी घेऊन आलाय. अर्जेंटिना इथं आजपासून सुरू झालेल्या I S S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताचे त्रेचाळीस खेळाडू सहभागी होत असून या पथकाचं नेतृत्व ऑलिम्पिक पदक विजेती मनु भाकर करणार आहेत. या स्पर्धेत एअर रायफल, एअर पिस्तूल आणि शॉटगन प्रकार असून त्या पंचेचाळीस देशांमधले चारशेहून अधिक नेमबाज सहभागी होणार आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.